नमस्कार, शुभ दुपार. तर आम्ही आलेलो आहे बनेश्वर. बनेश्वरचा तलाव बघा किती सुंदर मासे, छान कलरचे मासे सगळे. खरंच किती रंग हो बघा ना, केवढेसे होते आपण आता ते.
एवढीशी होती, कसले झालेत आता.
हे बनेश्वर महादेवाचं प्रसिद्ध मंदिर आहे. औदुंबराचं झाड. बऱ्याच बऱ्याच वर्षातून आलोय आम्ही. हातपाय धुण्याची जागा छानपैकी. नंदी महाराज बघा, बदलल्यासारखं वाटतंय का हो थोडंफार? ते बघा ना. नाही नाही हो, तिला सांगा. गणेश मंदिर आहे, तलाव. हे बघा कासव. ही वेगवेगळ्या प्रजाती आहेत बरं का भाऊजी. एवढ एवढ एवढीशी होती आम्ही आलो तेव्हा, लय बारीक होती.
ही वेगळे, ती वेगळे,
हा, कळतं का ह्याला?
वेगवेगळे कासे,
ह्याच्यात पण मासे आहेत बरं का, छोटे छोटे तेव्हा.
एवढीशी कासे होती बघ.
हम्म. केवढे
लाव हात लाव, काय नाही करत, काय नाही करत ती
वर
त्याला जाणवत पण नाही दिदी तो हात लावलेला.
लहान नाही, काय नाही करत,
अय्यो बघ.
नाही काय करत.
पायात घेत ते.
तोंड पाय सगळं आतमध्ये घेतं, पण खायला लय डेंजर आहे हे. कशाला बी धरून खेकडा सुद्धा ओढून घेतं.
हम्म. किती
ताई हात लाव.
लाव येशू हात. हा हा.
काय नाही करत ती, त्याला काय कर, त्याला वर कळत सुद्धा नाही, एवढं नाही बरपाटा नाही त्याची.
टोक. <laughs>
गाडी गेली तरी काय होत नाही त्याला.
ते म्हणते मला बी घे. <laughs> ते बघ, ते बघ,
त्याला.
वरती यायचंय त्याला पण.
वर यायचंय त्याला. नक्या कशा आहेत बघ त्याच्या.
हो.
काय देवाने बनवलं त्याच्या मारी खरंच.
मासे खाल्ले.
बघा कशाला करतो एवढं एवढं बघा नाही करू.
अरे तुकडे टाक, तुकडे.
त्यांचं तोंड केवढं, तू टाकतोय केवढं. हा, असे मोठे मोठे कर, दोन चार तुकडे कर बिस्किटाचे. खाणार पण पैसे वस्तू टाकलं खाणार.
बिस्किट बिस्किट टाकतोय दादा. अरे रे रे, शंभू महादेवा आमचा निरोप पोचवा. नमस्कार पाटील. <laughs> मंदिर मेन गाभारा बनेश्वरचा. घंटा बघा केवढी.
सक्त मनाई आहे सक्त मनाई बंद.
शंभो.
वाचून काय
नाही आज हे ना ऑफ सीझन आहे ना आपण.
बनियान राहू द्या.
शंभो. छान आहे, प्राचीन मंदिर आहे. पूर्ण दगडाचं काम आहे याला.
ते आता काय केलं का शेत वगैरे घालून?
हा बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या. आणि <laughs> विशेष म्हणजे हे मंदिराचं बांधकाम आहे. एक पाषाण, सगळं दगडी दगडी बांधकाम आहे याचं. असं छानपैकी बांधकाम आहे. झाड आणि बघा नक्षीकाम किती छान केले दगडावर, सुंदर सुरेख. पाणी कसं वाहतंय ना सगळ्या मंदिराच्या कडेने. मंदिराचा परिसर आहे स्वच्छ करायचं अजून काम चालूच दिसत. ताई दर्शन घेतलंस का? <laughs>